ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणच्या कमलादेवी महाविद्यालयात 2022 आणि 23 या शैक्षणिक वर्षात पदवी प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पदवीधर समारंभ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बिर्ला कॉलेजचे नरेश चंद्र सर आणि प्रकाश मुथा यांनी विशेष उपस्थिती लावली होती. यावेळी शैक्षणिक वर्षात अनेक शाखेतून पदवी प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कमलादेवी महाविद्यालयाचे अध्यक्ष सदानंद तिवारी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी मुंबई युनिव्हर्सिटीच्या professor Sanika Pathare, Prajwal Patil, Sagar Mehta, IT Ashlesha More, Satish Sanjay, BMS Sanjeevani Dhage, BCom Nikita Trivedi असे असंख्य विद्यार्थी सहभागी होते. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.